नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन दिवसात आपली सुरुवात होते. नवीन डेस्टिनेशनमध्ये आलो आहे. दिवसाची सुरुवात अशी बेकार झाली होती आज की काय विचारू नका. ब्लॉग करायचा मूडच गेला होता. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की अयोध्येमध्ये मी एका प्रॉपर्टीमध्ये थांबलो होतो. त्या प्रॉपर्टीचा इश्यू असा झाला, प्रॉपर्टी तर बरोबर नव्हती, म्हणजे घर तर बरोबर नव्हतं व्यवस्थित. आणि मला तो रिक्षावाला तिथे घेऊन गेला होता. नंतर झालं असं की दोन दिवसाचं आम्ही तेराशे रुपये डन केलं होतं आणि आज चेकआउटच्या वेळेला त्यांनी सांगायला सुरुवात केली तेराशे रुपये एका दिवसाचे होतात. अरे बोललो हा काय सीन आहे. मग कसं कसं करून त्यांच्यावर थोडा आवाज भांडून भांडून मग शेवटी तेराशे रुपयांनी हे झालं. रिक्षावाला पण असा होता की फोन पण उचलत नव्हता. केला तर अभि बिझी बायकोकडून बोलत होता. आणि ते जे प्रॉपर्टीचे ओनर होते, तो जो पहिला ओनर होता पहिल्यांदा व्यवस्थित बोलायला लागला. आणि जसं मी त्याला बोललो की एका दिवसाचे ठरलं होतं, दोन दिवसाचे तेराशे रुपये ठरले होतं, तो बोलतो नाही एका दिवसाचे तेराशे रुपये ठरलं होतं. आणि हे कन्फर्म दोघांकडून करून घेतलं मी पहिल्या दिवशी चेकिंगच्या वेळेला, तरी पण तो करायला. आणि नंतर इतका आर्ग्युमेंट झाला की शिवाय म्हणजे वेडवाकडा बोलायला लागला. कसं कसं करून मी मॅनेज करून तिथून निघालो. त्याची बायको तर काय विचारूच नका भाई, ती तर बेकारच. म्हणजे मी जेव्हा चेक इन केलं तेव्हा अजून एक फॅमिली चेकआउट करत होती, त्यांच्याशी पण ते भांडत होते. कशावरून भांडत होते, काय झालं, पैशावरून काही काय माहिती नाही. आणि इतकं त्यांनी भांडण हे केलं की ती जी दुसरी फॅमिली आलेली त्यांच्यातली एक लेडीज होती, त्यांनी पाणी मागितलं प्यायला आपलं बॉटल भरून, ती सुद्धा द्यायला ती हे केलं त्यांनी की नाही म्हणून आम्ही पाणी बिणी काय देणार ना. कसा बसा तिथून निघालो. ठीक आहे, तिकडून निघालो. आत्ता आम्ही आलो आहे लखनौ. एक दोन दिवस स्पेअर आहेत माझ्याकडे, सो लखनौ फिरतोय. आता बघूया, लखनौला तर आलो आहे. इथून आता बघू चार पाच ठिकाणं बघितलेत कुठे फिरायची. चला ते जाऊया तिकडे. आज दिवसाची सुरुवात बेकार झाली, निदान पूर्ण दिवस हा चांगला जावा असेल. आता आपण चाललो आहे बडा इमामवाडाच्या दिशेने. मी इथून रॅपिडो केली हॉस्टेलच्या इथून, थोडा लांब आहे, दहा किलोमीटरवर आहे. त्याच्यानंतर Lucknow City फिरूया, चालत जमलं तर संध्याकाळी येऊ आपण, वेळ भेटला तर. आता वाजल्यात एक सव्वा एक वाजल्यात, एक सव्वा एक जरी वाजला असला तरी पाच सहा वाजल्यासारखं वाटतं सकाळची, एवढं फॉग आहे अजून सुद्धा. अजून पुढचे दोन तीन दिवस हे राहणार आहे असं वाटतंय. ॲटलीस्ट इथे ट्रॅफिक नाही आहे लखनौ. बडा इमामवाडा इमामवाडा म्हणून आहे ते फिरायला. बघूया इकडे काय दोन तीन काय ते फिरूया. मी जिथे थांबलो हॉस्टेलला तिथून आठ किलोमीटर होतं. रॅपिडो केली, ऐंशी रुपये घेतले आणि पण पोचलो.
शूट करना वर्जित है. एक लेडीज एक जेंट्स कपल के साथ गाइड का होना अनिवार्य है. इमामबाड़े में दर्शन करना, धूम्रपान एवं कूड़ा फैलाना सख्त मना है. गिरता हुआ ट्रक। इमामबाड़े में दर्शन करना, धूम्रपान एवं कूड़ा फैलाना सख्त मना है. गिरता हुआ ट्रक प्रदूषित होगा. Bara Imambara में आने वाले पर्यटक बराए मेहरबानी गुफ्तगू करने जाना है. भोजन बना है. मुस्कुराइए, आप लखनऊ की पहचान इबारत.
Rumi Darwaza एक गेटच आहे असं वाटतं मला. जास्त काही हिस्ट्री याच्याबद्दल काही माहिती नाही. मी पण असं फिरत फिरत आलो. यांचं आर्किटेक्चर चांगलं असतं तेही बघायला आलो. आर्किटेक्ट डिझायनिंग आहे. एक दिवस स्पेअर होता आपल्याकडे लखनौ फिरायचा, तर आलोय लखनौ फिरायला. ते याची हिस्ट्री पण काय माहिती नाही, लिहिलं पण नाही ते काय. Rumi Darwaza म्हणून फेमस आहे. ही रूमी दरवाजाची फ्रंट साईड. आपण आता मागे होतो, आता फ्रंटला आलो आणि फ्रंटने खूप भारी दिसते. फोटोग्राफी करायला तर चांगलंच आहे. आता Bara Imambara आणि Rumi Darwaza बघितला, आता एक Chhota Imambara म्हणून आहे, तिकडे जाऊया. म्हणजे फॉग इतका आहे की भरपूर काहीतरी फॉग आहे, दिसत पण नाही इकडे काय, मजा येत नाही फिरायला. त्यामुळे फोटो बिटो काढायला सही आहे. पोरं मस्त की शाल बिल घेऊन एस्थेटिक फोटो काढतात. फोटो काढायला चांगलं आहे. व्हिडिओग्राफी आतमध्ये अलाउड नाही आणि म्हणजे पाच वाजता बंद होतं सगळं. छोटा मी इमामवाडा गो- चाललो होतो फिरायला आणि तिकडे एक लागलं आहे घंटाघर, म्हणजेच क्लॉक टॉवर. हा आहे इथे क्लॉक टॉवर. फॉग फॉग सगळीकडे, फॉगमुळे काय दिसत नाहीये वेगवेगळे. आता आपण आलोय ती आहे सातखंडा बिल्डिंग. सातखंडा बिल्डिंग म्हणजे सात माळ्याची बिल्डिंग बांधायची होती, पण जी बांधणार होते त्यांच्या मृत्यूनंतर ती अपूर्णच राहिली.
वॉच टॉवर म्हणून बांधली असेल बहुतेक बांधाय. आता आपण आलोय Chhota Imambara म्हणून आहे. बडा इमामवाडापेक्षा मला हे पण भारी वाटलंय आणि मेन म्हणजे इथे जास्त गर्दी नाही, पीसफुल आहे. अं, Chhota Imambara फिरलो, इथे पण काय आतमध्ये व्हिडिओ आला नाही आणि काय केले नाही. इथे थोडं अजून दोन चार वास्तू आहेत त्या बघूया आणि पुढे जा. अजून दोन तीन ठिकाणी जायचं होतं, पण आता पाच वाजलेत. सकाळी येऊन येईपर्यंत हॉस्टेलला पोचेपर्यंतच खूप वेळ झाला आणि हॉस्टेल पण तो इथून थोडं लांबच आहे, दहा किलोमीटर दाखवत आहे. बघू कसं काय ते, नाहीतर उद्या नाही तर परवा, उद्याचा दिवस अजून एक थांबू इथे लखनौमध्येच, थोडा आराम पण करूया. कारण की दहा आजचा माझा सतरावा दिवस आहे, कंटिन्यू ट्रॅव्हलिंग करतोय. बघूया, सांगतो. कारण जायचं होतं ब- बनारसला, पण सध्याचे वातावरण बघून बनारसला जाऊन जाऊ की नको हाच क- थोडा हे आहे मला. खूप अं, इथे फॉगी आहे आणि आता पण पाच वाजलेत, काहीच दिसत पण नाही, एकदम खूप फॉगी आहे. बघतो जसं आहे अपडेट सांगेन तुम्हाला.